नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी तसेच दिव्यांग बांधवांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे.
दरबार कभी कमजोर लगे तो तकड़ा कर दे.
मित्रांनो, दरमहा 6000 रुपये व्हावे या अनुदान वाढीच्या मागणीसाठी अन्नत्याग व रक्तदान आंदोलन रायगड या ठिकाणी केले जाणार आहे. त्या संदर्भात दिनांक 21 मार्च ते 23 मार्च 2025 रोजी हे आंदोलन होणार आहे. तरी बच्चूभाऊ कडू यांच्या वतीने हे आंदोलन केले जाणार आहे. मग या आंदोलनात जर आपल्याला नोंदणी करायची असेल, आपल्याला जायचे असेल तर या ठिकाणी गुगल फॉर्म भरून देणे गरजेचे आहे. तर मग मित्रांनो, हे आंदोलन कुठे होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे आणि गुगल फॉर्म कसा भरायचा आहे, या आंदोलनाच्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला कसं जॉईन व्हायचं याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, प्रहार जनशक्ती पार्टी यांचे 21 ते 23 मार्च पर्यंत अन्नत्याग आंदोलन आणि 23 मार्च शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. स्थळ आहे प्राथमिक आरोग्य केंद्र शेजारी, राजधानी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी, पाचाड, तालुका महाड, जिल्हा रायगड. हजारोच्या संख्येने या ठिकाणी सहभागी व्हावे. अन्नदात्यासाठी अन्नत्याग, दिव्यांगासाठी रक्तदान, स्वराज्याच्या राजधानीवरून मुंबईच्या राजधानीला इशारा अशा पद्धतीचा मजकूर या ठिकाणी या आंदोलनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता बच्चूभाऊ कडू यांनी स्वतः त्यांच्या फेसबुक पोस्टवर या ठिकाणी सांगितलेले आहे की श्री बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग व रक्तदान आंदोलन किल्ले रायगड जिजामाता समाधी पाचाड येथे 21 मार्च ते 23 मार्च 2025 रोजी हे आंदोलन होणार आहे. दिव्यांगांचे पेन्शन 6000 रुपये व अन्य न्यायासाठी हे आंदोलन केले जाणार आहे. आंदोलनात सहभागी होण्यासाठी त्वरित नोंदणी करा. गुगल फॉर्म दिलेला आहे, या गुगल फॉर्मवर आपण नोंदणी करायची आहे. चलो रायगड, हक्कासाठी लढा. मग अशा पद्धतीने गुगल फॉर्मला आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज ओपन होईल. हा गुगल फॉर्म आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन या गुगल फॉर्मवर क्लिक करायचं आहे. गुगल फॉर्मवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन आल्यावर सर्वप्रथम तुम्ही तुमचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी दिव्यांग आहात किंवा नाही, होय नाही त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जर दिव्यांग असेल तर तुम्हाला UDID card number टाकावं लागेल, नसेल तर तुम्ही नाही लिहा आणि त्या ठिकाणी नेक्स्ट बटनाला क्लिक करा. नेक्स्ट बटनाला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाईल तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात, या ठिकाणी ते टाकायचं आहे. नंतर तुमचं गाव कोणतं आहे ते गाव टाकायचं आहे, तालुका, शहर, सर्व काही माहिती व्यवस्थित भरायची आहे. ईमेल ॲड्रेस असेल तर ईमेल ॲड्रेस टाका, नाही नंतर मोबाईल नंबर टाका. ईमेल ॲड्रेस नसला तरी चालेल, पण मोबाईल नंबर आवश्यक आहे. मोबाईल नंबर मात्र नक्की टाका. मग उपस्थित राहण्याचे दिवस कोणते राहणार आहे, तुम्ही उपस्थित कोणकोणत्या दिवशी उपस्थित राहणार आहात, तर पहिल्या दिवशी 21 मार्चला उपस्थित राहणार आहात, 22 मार्चला राहणार आहात का 23 मार्चला का तिन्ही दिवस उपस्थित राहणार आहात, तर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. कारण की त्या ठिकाणी तुमची राहण्याची खाण्याची सोय केली जाणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी ही माहिती देणे आपल्याला गरजेचे आहे. व्यवस्थित माहिती भरा. या ठिकाणी बघा, या ठिकाणी व्हाटसॲप लिंक दिलेली आहे. मग गुगल फॉर्म भरता भरता तुम्ही त्यावर क्लिक करून व्हॉट्सॲपला जॉईन होऊ शकता किंवा व्हॉट्सॲपला जॉईन होण्यासाठीची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथूनही जॉईन होऊ शकता. मग या ठिकाणी तुम्ही ही माहिती मिळण्यास उत्सुक आहात का, तर मग व्हॉट्सॲपवर तुम्हाला ही माहिती दिली जाईल, तर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपण रक्तदान करणार आहात का, होय नाही. जर रक्तदान करणार असाल तर त्या ठिकाणी होय करा, नसेल तर नाही करा. मग अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पदाधिकारी आहात का कुठले या संघटनेचे, प्रहार संघटनेचे कुठलं तालुका अध्यक्ष, शाखा अध्यक्ष किंवा इतर कोणी जर असाल तर त्या ठिकाणी तो आपलं पद टाकायचा आहे आणि हा फॉर्म अशा पद्धतीने सबमिट करायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म सबमिट करणे गरजेचे आहे, कारण की कार्यक्रम खूप मोठा होणार आहे, खूप मोठे आंदोलन होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी नियोजन करण्यासाठी हा गुगल फॉर्म भरणे गरजेचे आहे. म्हणजे त्यांना अंदाज येईल की किती माणसे किंवा किती नागरिक या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे या आंदोलनाची दिशा ठरणार आहे. आपल्या हक्कासाठी सर्वांनी रायगडवर जायचे आहे. चलो रायगड, चलो रायगड. मित्रांनो, आणखी काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना माहिती झाली पाहिजेत. आपल्या हक्कासाठी, आपल्या मागण्यांसाठी चलो रायगड, चलो रायगड. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.